जत नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी काॅग्रेस बसपच्या वतीने माननीय शरणाप्पा अक्की यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 2मध्ये जत येथील ज्येष्ठ नेते माननीय शरणाप्पा अक्की यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मीनाक्षी अक्की, माननीय शशिकांत काळगी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. डॉक्टर मल्लिकार्जुन काळगी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संग्राम जगताप आदी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर बोलताना मान्य शरणाप्पा अक्की म्हणाले, प्रभाग क्रमांक 2मधील सर्वांगीण विकासासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला असून या प्रभागाचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण या प्रभागाचा साठी प्रयत्न करू. नगरपरिषदेच्या माध्यमातून येणारा निधी या प्रभागामध्ये खर्च करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून संपूर्ण या प्रभागाचा चेहरामोहरा बदलून टाकू, अशी ग्वाही माननीय शरणाप्पा अक्की यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.